सतरा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहेत मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबल लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी एकोणतीसच्या दरम्यान केलेली आहे आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबल आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आता सुद्धा चालू आहे रॅन्डमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरं डेंडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झालं होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठली कर्मचारी जी कोणती असेम्ब्ली कॉन्स्टिट्युअन्सीची मतमूर्ती करणार ते या रेंडमायझेशनमध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे उद्या सकाळी पाच वाजता झॅड रॅंडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली कमिस्टेबला कोणता टेबल मिळेल कुठली त्या रेंडमायझेशनची नक्की करेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांदा पहिले पोस्टल बॅलेटचे काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये इ टी पी पी एसचे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीनचं जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाजित राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तास ते पंतीस तेहतीस मिनिट लागतात आणि त्याच्या नंतर ते राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनटामध्ये काउंट होतात जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालू तर कोणी आक्षेप घेतला नाही तर असा जवळपास साडेसहा तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला कुठल्याही कुठल्या प्रकारची अडचण नाही आली तर तशी परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तासात ज्या आपलं काउंटिंग जे आहे ते संपू शकतो त्याच्यामध्ये ते पोस्टल बॅलेट जे आहे ते ई व्ही एमचे लहान साऊंडच्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण एक ॲडिशनल मनुष्यबल ठेवलेले आहे टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी चौदा टेबल्स आहेत आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार चोस्ट बॅलेट्स आलेले आहेत पी टी बी पी एससाठी वीस टेबल्स आहेत प्रत्येक टेबलवर ऑन अँड आपण अडीचशे ते तीनशे स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीने आहे वीस टेबल ठेवलेली आहे ऑन अँड ॲव्हरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सोळा राऊंड असणार जसं की कोरेगाऊंड आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे तेच पर्यंत राऊंड जाते जसं की सतारा आणि बाई इथे आपल्या पोलिंग स्टेशनचे आहे ते साडेचारशेशे गरम आलं आहे तर तिथे तेच राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार ॲव्हरेज आपण आपल्याला एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्ससोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे त्यांना ही सर्व माहिती दिलेली आहे काही पद्धतीने ट्रेनिंग होणार जे काउंटिंग एजंट्स आहेत त्या सर्वांनीही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपकम करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार त्याही ही माहिती त्या लोकांनी सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि आणखी सांगू इची गोष्टी सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस वी रँडमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केलं जाईल की वी आणि ई व्ही एममध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी मी बॅडची ते प्रत्येक एसी आहे आपण पाच कस्टमर तर आपले माझ्यामध्ये पर्सेनशिम आहे ते तीस असतात हे काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि द्या सर्व काउंटिंग करण्यासाठी